नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीचा जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर दोन प्रमुख उमेदवारांसाठी एक नवीन विंडो ओपन केलेली आहे आणि त्याचं शुद्धीपत्रक ऑलरेडी तेरा तारखेला आलेलं आहे. तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी फोन केल्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट घेतला, पण त्या विद्यार्थ्यांसाठी घेतला, थोडा उशीर झाला, माफ करा. यामध्ये आपण बघणार आहोत जे माजी सैनिक आहेत आणि माजी सैनिकानंतर जे शहीद सैनिकाची फॅमिली म्हणजे पत्नी असेल किंवा कुटुंब असेल तर यांच्यासाठी काय सवलत देण्यात आली, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी जीकेचं आपलं पुस्तक अतिप्रतीक्षित असं पुस्तक होतं, ते अवेलेबल झालंय, एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये अवेलेबल आहे. बॅचच्या विद्यार्थ्यांना घ्यायची गरज नाही, त्यांना हे पुस्तक आम्ही देण्याची व्यवस्था करत आहोत. मंगळवारपर्यंत तुम्हाला आम्ही कळवू. त्यानंतर हिंदी बॅच सुद्धा आपली देव सर यांची चालू झालेली आहे. सेपरेट हिंदीची बॅच तुम्हाला घ्यावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला आपल्या इग्नाइटच्या स्टुडंटला जवळपास सत्तर टक्के ऑफ आहे आठशे रुपयामध्ये आणि अदर स्टुडंटला चाळीस टक्के ऑफ आहे. ही बॅच तुम्हाला रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर आणि संपूर्ण अभ्यासक्रम करून घेणारी आहे. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीच्या ह्या बॅचेस पण चालू आहेत. Drona five point O live plus recorded batch सामाजिक शास्त्राची, गणित विज्ञानची, ही दोन दोन सेपरेट बॅचेस आहे. पेपर दोनसाठी पेपर वनची सेपरेट बॅच आहे आणि कम्बो बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन्ही विषय गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र एकत्रित मिळणार आहे. अशा ह्या बॅचेस चालू झाल्या, लगेच ऍडमिशन करा, तुम्हाला कमी फीमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना अपेक्षित मार्गदर्शन असेल त्यांनी नक्कीच जॉईन करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म भरण्याची शेवटची डेट आहे तीस सप्टेंबर, म्हणजे जर बघितलं तर तीनच दिवस फक्त शिल्लक आहे. ह्या तीन दिवसामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म राहिले असेल त्यांनी फॉर्म भरून टाका. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. यामध्ये बघा तेरा तारखेला एक शुद्धीपत्रक आलंय, तेरा सप्टेंबरला. त्या शुद्धीपत्रकामध्ये म्हटलेलं आहे शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक त्यानुसार सांगितलंय राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिक पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पंधरा टक्के गुणांची सवलत देण्यात आल्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याचा अर्थ तुम्ही ज्या कॅटेगरीतनं बिलॉंग करता त्या कॅटेगरीमधून तुम्ही जर माजी सैनिक असाल किंवा शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा कुटुंबातले असाल तुम्ही, तर तुम्हाला ही सवलत आहे. फॉर एक्झाम्पल एखादा एखादा कुटुंब आहे, ह्या कुटुंबामध्ये जर माजी सैनिक शहीद झाले असतील तर यांच्या प्रित्यर्थ यांच्या प्रित्यर्थ यांच्या पत्नी असतील तर त्यांनाही सवलत आहे. त्यांच्या प्रित्यर्थ कुटुंबामध्ये बहीण असू देत, भाऊ असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, ह्यांना ही सवलत देण्यात आलेली आहे. सो जे उमेदवार इथे बसतात ह्या कॅटेगरीमध्ये त्यांनी फॉर्म भरायला हरकत नाही आहे. बघा त्यानंतर हे झालं <clears throat> कोण भरू शकतो फॉर्म, हे फॉर्म भरू शकतात आणि माजी सैनिक स्वतः, जो माजी सैनिक रिटायर झाला असेल तो पण भरू शकतो शिक्षक भरतीमध्ये. दुसरा मुद्दा आहे की यांना गुणांमध्ये पण सवलत आहे पंधरा टक्के. मग जर तुम्ही या दोन कॅटेगरीपैकी म्हणजे शहीदांच्या फॅमिलीमधले किंवा माजी सैनिक असाल, तुम्ही जर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल मग कोणती असू दे, एस सी बी सी असू दे, ईडब्ल्यू असू द्या, तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, नुसतं असून चालणार नाही, प्रमाणपत्र असावं लागेल तुम्हाला. जर तुम्ही कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला सवलत आहे इथे टीईटी पात्र होण्यासाठी पात्र होण्यासाठी तुम्ही जर कॅटेगरीचे असाल तर पहिले पंचावन्न टक्के होते, पण तुम्ही जर या दोन फॅमिलीमधून बिलॉंग करत असाल तर चाळीस टक्के मध्ये म्हणजे साठ मार्क पडले तर तुम्ही पात्र होणार आहात. लक्षात घ्या, कितीपैकी दीडशे मार्कांपैकी, कितीपैकी दीडशे मार्कांपैकी साठ मार्क तुम्हाला पाहिजे आहे, बरोबर. त्यानंतर जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करताना साठ टक्के होते, पण या दोन फॅमिलीमधून तुम्ही असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्केमध्ये सवलत आहे. पंचेचाळीस टक्के पात्रतेसाठी म्हणजे सदुसष्ट मार्कांना आउट ऑफ दीडशे सदुसष्ट मार्कांमध्ये तुम्ही इथे पात्र होणार आहात. लक्षात ठेवा, तरी पण तुम्हाला मार्क मिळवायचे, मॅक्सिमम सदुसष्ट मार्क मिळाले तर तुम्हाला फायदा होणारच आहे. लक्षात घ्या, माजी सैनिक आणि शहीद सैनिकांच्या पाल्यांना किंवा शहीद सैनिकांच्या शहीद सैनिकांच्या कुटुंबांना ही सगळी सवलत आहे. आता यासाठी मी तुम्हाला सांगितलं गुणांमध्ये सवलत पंधरा पंधरा टक्के, बघा पंचावन्न मधून पंधरा टक्के, चाळीस टक्के, साठ मधून पंधरा गेले, पंचेचाळीस टक्के तुम्हाला सवलत आहे. ही झाली सवलत. तुम्ही जरी ते पात्र पात्र झाल्यानंतर पुढे टेट असणार आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. आता दुसरा मुद्दा की तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतील, मग बघा इथे फॉर्म भरताना डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीये, पण तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. कोणतं, तुम्ही कॅटेगरीमधून भरताय ना, मग कॅटेगरीचं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिकांचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल पाहिजे, म्हणजे रिटायरमेंट डॉक्युमेंट असेल तुम्हाला असलं पाहिजे. तुमच्याकडे शहीद फॅमिलीमध्ये तुम्ही असाल तर शहीदाचं जे सर्टिफिकेट आहे, म्हणजे माजी सैनिक सैनिक होते ते आणि ते शहीद झाले या संदर्भातलं डॉक्युमेंट तुमच्याकडे काही ना काही असणं गरजेचं आहे. तर आणि तरच ही सवलत तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जरी सगळं आहे पण डॉक्युमेंट जर नसेल तर मात्र अडचण येऊ शकते. सो डॉक्युमेंट कोणतं, तर ते जे प्रूफ करतं की मी माजी सैनिक म्हणजे रिटायरमेंटचं डॉक्युमेंट आहे. दुसरं शहीद सैनिक म्हणजे शहीद झाल्याची त्यांच्याकडे काहीतरी सर्टिफिकेट असतं बघा, ते सर्टिफिकेट असेल तर तुम्ही कुटुंबातल्या व्यक्तीला ही सवलत मिळणार आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात तेव्हा बघा परीक्षेत परीक्षेसंदर्भातील माहिती या टॅबवर तुम्ही जर गेलात ना, इथे दोन ऑप्शन ओपन केले त्यांनी बघा, माजी सैनिक असेल तिथे येस ऑर नो करायचं आहे आणि शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का त्यांना पण येस ऑर नो करायचं बघा. जर माजी सैनिकांनी येस केलं तर इथे काहीच करता येत नाही, किंवा इथे जर येस केलं इथे काही नो येतो ऑप्शन, बरोबर. याप्रमाणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि दस्तऐवज अपलोड म्हणजे डॉक्युमेंट जेव्हा अपलोड करायची विंडो ओपन होते तेव्हा तिथे तुम्हाला काहीच अपलोड करायचं नाही बघा. तुम्हाला फक्त तुमचा फोटो असतो, सिग्नेचर असते, त्यानंतर तुम्हाला ओळख पुरावा I D proof म्हणून तुम्हाला I D proof कोणतं, तुमच्या नावाचा I D proof म्हणजे PAN card, voting card, driving licence जे फॉर्म भरताना लागते बघा, पाच ऑप्शन आहेत त्यापैकी एक लागेल. आणि इथे तुम्हाला काय करायचं, स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र. आता हे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र जे आहे ना ते इथेच वरती दिले बघा, इथेच वरती दिलेलं बघा, इथे दिले बघा, हे दिलेलं. इथून हे सगळं काय करायचं, इथून इथपर्यंत शेवटपर्यंत हे तुम्हाला बघायचंय, हँड रायटिंग करायचं म्हणजे लिहायचंय स्वतःच्या भाषेमध्ये पेजवरती, कोणतंही पेज घ्या तुम्ही त्या पेजवर लिहायचं आहे, अंगठा आणि साईन द्यायची, अंगठा डाव्या हाताचा अंगठा द्यायचा, साईन बघा त्यांनी डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे, आपली सही करायची, ते अपलोड करायचं. तर काही विद्यार्थ्यांनी हे केलं नसेल तर घाबरून जाऊ नका, नाही दिलं हे नाही दिलं बाकी काही दुसरं अपलोड केलं असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. ते इथे अपलोड करायचं या चौथ्या विंडोमध्ये. असे चार डॉक्युमेंट फक्त मागितले जातात, बाकीचे काही डॉक्युमेंट इथे मागत नाही. सो जे विद्यार्थी या दोन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर फॉर्म भरून टाका, तुम्हाला संधी पंधरा टक्के सवलत पण दिलेली आहे. शिक्षक भरती सुद्धा तुम्हाला जागा असतात, सो नक्कीच याचा फायदा करून घ्या. कमी कट ऑफ लागतो तुमचा, हे पण लक्षात घ्या. अभ्यास करण्यासाठी तुम्हाला बुक्स पाहिजे असलं घरपोच बुक्स अवेलेबल आहे, बाराशे वीस रुपयात हे तीन पुस्तकं अवेलेबल आहे.
बाराशे ऐंशी मध्ये हे तीन पुस्तक अवेलेबल आहे आणि सतराशे चोपन्न मध्ये चारही पुस्तक तुम्हाला अवेलेबल होणार आहे. सो या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला कॉल करा. अजून काही माहिती लागली तर कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.